नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
संजय घोडावत इन्स्टिट्यूटमध्ये वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. संजय घोडावत इन्स्टिट्यूटच्या कौशल्य विकास आणि उद्योजकता विभागाच्या वतीनं जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून संस्थेच्या परिसरात वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर विराट गिरी यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध विभागांचे प्रमुख, प्राध्यापक, विद्यार्थी, कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. या प्रसंगी अकॅडमी डीन प्राध्यापक रवींद्र धोंगडे, कौशल्य विकास आणि उद्योजकता विभाग प्रमुख प्राध्यापक अजय कोंगे, कॉम्प्युटर विभाग प्रमुख प्राध्यापक सागर चव्हाण, इलेक्ट्रिकल विभाग प्रमुख प्राध्यापक नितीन पाटील, इलेक्ट्रॉनिक्स विभाग प्रमुख प्राध्यापक रईसा मुल्ला, प्राध्यापक शुभांगी महाडिक, डिग्री मेकॅनिकल विभाग प्रमुख प्राध्यापक स्वप्नील थिकणे, प्राध्यापक सोहम तिवडे, प्राध्यापक गार्डन विभागाचे तात्या देसाई आणि त्यांच्या टीमसह डिग्री इंजिनिअरिंग विभागाचे अनेक विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर गिरी म्हणाले, वृक्षारोपण ही आजच्या काळाची गरज असून केवळ झाडे लावणेच नव्हे तर त्यांचे जतन आणि संवर्धन करणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. संजय घोडावत इन्स्टिट्यूटमध्ये ग्रीन कॅम्पस ठेवण्यावर नेहमीच भर दिला जातो. त्यामुळे पर्यावरणपूरक उपक्रम राबवून विद्यार्थ्यांमध्ये नैतिक आणि सामाजिक जाणीवा निर्माण केल्या जातात. या कार्यक्रमाचे आयोजन प्राध्यापक अजय कोंगे यांनी यशस्वीपणे पार पडले असून उपस्थित सगळ्यांनी एक झाड लावून त्याचे संगोपन करण्याची जबाबदारी स्वीकारली. वृक्षारोपण कार्यक्रमात संजय घोडावत विद्यापीठाचे चेअरमॅन संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले यांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.